मुंबई गोवा महामार्गावर खेड तालुक्यातील KhopiPhata येथे भर दिवसा गोळीबार झाल्याच्या घटनेची वार्ता संपूर्ण जिल्हाभरात पसरली आणि एकच खळबळ उडाली. मात्र हा खरंच गोळीबार झाला की आपापसातल्या बाचाबाचीचं पर्यवसन दगडफेकीमध्ये झालं आणि त्यानंतर हा बनाव रचला गेला याची सत्यता आता खेड पोलीस तपासून बघत आहेत. परंतु घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार दोन अज्ञात तरुणांनी दुचाकीवरून पाठलाग करत एका कारला थांबवलं. सुरुवातीला कारवर दगडफेक करण्यात आली. या दगडफेकीत कारच्या काचा फोडण्यात आल्या. नंतर एका तरुणानं थेट रिव्हॉल्व्हर बाहेर काढून हवेत गोळीबार केला. ही घटना शनिवारी संध्याकाळी 6 वाजण्याच्या सुमारास घडली असल्याची माहिती सुद्धा यावेळेला सांगण्यात आली. ही घटना समोर आल्यानंतर परिसरात एकच धावाधाव झाली. खेड पोलीस देखील तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. यानंतर घटनास्थळी एक कार काच फोडलेल्या स्थितीत आढळून आली. मोटारीतील दोन व्यक्ती गोळीबार झाल्याचं पोलिसांना सांगत होते. हा गोळीबार नेमका कोणी केला या संदर्भात पोलिसांसह घटनास्थळी उपस्थितांना ते माहिती देत होते. या घटनेनंतर खेड पोलीस फायरिंग केलेल्या रिव्हॉल्व्हरची पुंगळी म्हणजेच गोळीचा झाडलेला भाग घटनास्थळी शोधण्याचं काम करत होते. परिसरातील सीसीटीव्ही फुटेजचीही तपासणी सुरू होती. दरम्यान पोलीसही घडल्या प्रकाराची आता सत्यता तपासून बघत आहेत. भर दिवसा असा प्रकार घडल्याने परिसरात मोठी खळबळ उडाली असून कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालाय. खेड पोलीस निरीक्षक नितीन भोईर यांनी दिलेल्या माहितीनुसार या परिसरातील आणि उपस्थित नागरिकांकडून मिळालेल्या माहितीनुसार टू व्हीलरला कट मारला आणि कट मारण्याच्या रागातून कारवर दगड मारल्याचा प्रकार घडलाय असं पोलिसांच्या प्राथमिक तपासात समोर आलंय. मात्र गोळीबार झाल्याचा कोणताही पुरावा परिसरात मिळालेला नाही. आम्ही त्या दृष्टीने सगळे सीसीटीव्ही फुटेज तपासत आहोत. मात्र गोळीबाराची घटना घडल्याचा अद्याप कोणताही पुरावा अथवा सीसीटीव्ही फुटेज मिळालेलं नाही. त्यामुळे गोळीबार झाल्याचा हा प्रथमदर्शनी बनाव वाटतो. तरीही या संदर्भात आम्ही अजूनही माहिती घेत आहोत, अशी प्रतिक्रिया पोलीस निरीक्षक नितीन भोईर यांनी दिली आहे. मात्र जर गोळीबाराची ही घटना सत्य असेल तर मात्र जिल्ह्यात कायदा सुव्यवस्थेचा मोठा प्रश्न निर्माण होत असून शनिवारीच पोलीस अधीक्षक पदाचा कारभार स्वीकारलेल्या IPS अधिकारी नितीन बगाटे यांच्यासमोर मोठं आव्हान निर्माण झालंय. प्रहार डिजिटलसाठी देवेंद्र जाधव, खेड.